एका जंगलात एक हुशार कोल्हा राहायचा. त्याला इतरांना फसवण्यात फार आनंद वाटायचा. त्या कोल्ह्याची मैत्री एका सारसाशी होते. तो सारस फार भोळा होता. एके दिवशी कोल्ह्याने विचार केला की या सारसाशी थट्टामस्करी करावी. हा विचार करून कोल्हा सारसकडे जाऊन म्हणाला, मित्रा, उद्या माझ्याकडे जेवायला ये. धन्यवाद मित्रा, आपण मला जेवण्याचे आमंत्रण दिले, मी नक्की येईल, असे सारस म्हणाला. ठरलेल्या वेळी सारस कोल्ह्याकडे जेवायला जातो. जेवणाची वेळ आल्यावर कोल्ह्याने ठरल्याप्रमाणे सारसला ताटलीत सूप पिण्यासाठी दिले. सूप ताटलीत पिणे हे काही समस्या नव्हती, पण सारस फक्त त्याच्या लांब चोचीचे टोकच त्या सुपात बुडवू शकला. त्याला सूप पिता येतच नव्हते, कारण कोल्ह्याने दिलेली ताटली फार पसरट होती आणि सारसची चोच लांब होती. कोल्हा तर फटाफट सूप पिऊन गेला आणि सारस बिचारा उपाशीच राहिला. सारसला फार लाजिरवाणे झाले. त्या कोल्ह्याने त्याचा अपमान केला आहे हे त्याच्या लक्षात आले. त्याला समजले की कोल्ह्याने त्याची थट्टामस्करी करण्यासाठी त्याला जेवणाचे आमंत्रण दिले होते. इथे कोल्ह्याने त्याला विचारले की, अरे मित्रा, तू काहीच खात नाही, तुला जेवण आवडले नाही का? तर सारस म्हणाला, धन्यवाद मित्रा, जेवण फार चविष्ट आहे, तू देखील माझ्याकडे जेवायला ये आणि जेवणाचा आनंद घे. सारसने विचार केला की हा लबाड कोल्ह्याला त्याच्या केलेल्या कृत्याची शिक्षा मिळालीच पाहिजे. ह्याने जो माझा अपमान केला आहे मी त्याची परतफेड त्याला देणारच. दुसऱ्या दिवशी कोल्हा सारसच्या घरी जेवायला जातो. तो आपल्यासह सारसला देण्यासाठी काहीच भेटवस्तू आणत नाही. आता तर मी भरपूर जेवणार असा विचार कोल्हा करीत होता. सारसने देखील जेवणासाठी सूप बनवले होते. सुपाचा मस्त सुवास घरात दरवळत होता. त्या कोल्ह्याची त्या कोल्ह्याची वासानेच भूक वाढली. त्याने बघितले तर काय, सारसने एका लांबोळ खोल अशा पात्रात सूप दिले होते. सारसची चोच लांब असल्यामुळे तो सहजपणे त्या पात्रातून सूप पित होता, पण कोल्ह्याची चोच त्यामध्ये जातच नव्हते. बरेच प्रयत्न केल्यावर देखील कोल्हा सूप काही पिऊ शकला नाही आणि त्याला उपाशीच राहावे लागले. अशा प्रकारे सारसने न बोलता आपल्या अपमानाची परतफेड केली आणि त्याची खोड मोडली. तात्पर्य जशास तसे.